ए घिडे इकडे इकडे बघा ते रे कुछ नाही रुक रुख मिनट देंगे नहीं तुमको मित्रांनो या ठिकाणी जी मराठा आरक्षणाची लढाई लढत होतो त्यावेळेस आपली जी परिस्थिती होती ती या सत्ताधाऱ्यांनी या लोकांना म्हणजे थांबवलं होतं की तुम्ही दुकान उघडू नका आणि याने दुकानं न उघडल्यामुळे आपल्या लोकांना उपासमारीची वेळ आली आणि आज ही स्वतःच पोट भरायला या ठिकाणी पाण्याच्या बाटल्या घेऊन जातात आणि दुसरीकडे नेऊन विकतात हे ना आंदोलनात सहभागी झालेले ना मराठी आहेत ना इथले स्थानिक आहेत ही लोक जे आहेत ना ते आता मला चार पाच लोकांनी सांगितलं हे बाबा फुल टाईट आहे एकदम आणि जर आंदोलनात जर का काही चुकीची घटना घडली तर याला कोण जबाबदार असणार आहे त्यांना मराठी बोलता येत नाही पाणी द्यायला किंवा जेवण द्यायला मी माग सरत नाही आम्ही एवढ्या मोठ्या मराठा समाजाला इथं या ठिकाणी गावाखेड्यातून घराघरातून मदत पोहोचवतोय परंतु ज्या वेळेस मराठा समाजाला गरज होती त्यावेळेस याच लोकांनी दुकानं बंद ठेवली त्यावेळेस त्यांना कळायला पाहिजे होतं की ही लोक सुद्धा आपलीच आहेत जरी आपल्याला बंधनं घालत असली तरी सुद्धा आपण दुकानं उघडी ठेवली पाहिजे वादी पलीकडे पोरग आहे ना त्याला मी आता विचारलं तर ते म्हणत की मी ठेला लागत हूं दुकान बंद करके आया आहू जेवणाला आणि पाणी द्यायला आम्ही नाही म्हणत नाही पण ही अशी जी लोक आहेत आज इतरात्री दोन अडीच वाजली तीन वाजलेत तरी सुद्धा पनीर आणि भात खायला मिळतंय ते कशामुळे मिळतंय तर दोन दिवस मराठ्यांचं जे हाल झालं ते महाराष्ट्रातल्या मराठ्यांना बघू वाटलं ना, नाही यातल्या सुद्धा विषय अरे तुम्ही भरकटू नका आपला विषय काय चालला लक्षात घ्या ज्या वेळेस आपण उपाशी मरत होतो ना त्यावेळेस याने दुकानं बंद करून घेतली आज आपण आपल्या महाराष्ट्रात वंचित आहोत त्या गोष्टी लक्षात घ्या दोन दिवस उपाशी मारायची वेळ आली असा घडलं नाही याला आपण काय बघूत आहोत अशा गोष्टी आपण रोखल्या पाहिजे याला जेवाला द्यायला किंवा नाही पोट भारायला आपण नाही म्हणत नाही आपल्याच महाराष्ट्रात मुंबईतून येऊन हे पोट भारत परंतु आज आपल्याला गरज असताना गरज असल्याच्या वेळेस यांनी लोकांचं ऐकून सरकारचं ऐकून सत्ताधाऱ्यांचं ऐकून दुकानं बंद ठेवली पाणी मिळालं नाही लाईट मिळाली नाही खायला प्यायला मिळालं नाही सहाजा लोकांना पाणी सुद्धा प्यायला मिळालं नाही आणि आज ज्या ज्यावेळेस आपण लोकांना जेवण वाटतोय त्यावेळेस खुशाल येऊन निर्लज्जपणे बाटल्या मागतात जेवण करतात अरे चालले काय ज्यावेळेस आमच्यावर वेळ येते त्यावेळेस तुम्ही आला नाहीत आणि आता तुम्ही खुशाल जेवण करायला येतात तुम्ही कमवायला आला खायला आला तुम्ही घरी हवा तुम्ही या संबंध काय काय संबंध आहे तुमचा या आंदोलनाचा काय संबंध आहे या आंदोलनाचा लोकांनी काय यावं मी म्हणतोय अशा लोकांनी या ठिकाणी येऊ नये जर उद्या काय अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण आहे मराठे मराठ्यांना विनाकारण अशा लोकांना या आंदोलनात मिक्स करून बदनाम करू नका तमाम या आंदोलनासाठी आलेल्या तमाम मराठ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी जिथून कुठून